ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
प्रियकराच्या नातेवाईकांच्या दडपणामुळे सानिकाची आत्महत्या, प्रियकरासह त्याच्या आई-वडिलांविरुद्ध गुन्हा दाखल. करवीर तालुक्यातील कोथळी येथील 20 वर्षीय सानिका संभाजी कुंभार या तरुणीने राहत्या घरामध्ये 29 एप्रिल रोजी गळफास लावून घेऊन आत्महत्या केली. ही आत्महत्या प्रेम संबंधातून झाली असून याबाबत मयत सानिकाच्या आईने याच गावात राहणाऱ्या रोहित उर्फ अक्षय रंगराव मुसळे तसेच त्याच्या आई-वडिलांच्या विरोधात करवीर पोलीस ठाण्यामध्ये मुलीस आत्महत्येस प्रवृत्त केल्याच्या संशयातून त्यांच्या विरोधात तक्रार दाखल केली आहे. तक्रारीवरून करवीर पोलीस ठाण्यात संशयितांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय.
करवीर तालुक्यातील कोथळी येथील सानिका कुंभार या तरुणीने राहत्या घरामध्ये गळफास लावून घेऊन आत्महत्या केली होती. याबाबत मयत तरुणीची आई लता संभाजी कुंभार यांनी करवीर पोलिसात तक्रार दिली आहे. तक्रारीमध्ये सानिका आणि रोहित उर्फ अक्षय रंगराव मुसळे या दोघांचे प्रेमसंबंध होते. मात्र यांच्या लग्नाला रोहितच्या घरातून विरोध होत होता. याबाबत सानिकाला रोहितची आई भुलाबाई मुसळे, वडील रंगराव मुसळे यांनी सानिकाला एका घरात बोलावून तुझे व आमच्या मुलाचे लग्न होऊ शकत नाही, तू आमच्या जातीमध्ये बसत नाहीस, त्यामुळे हे नातं आम्हाला पसंत नाही. रोहितशी लग्न केल्यास तर तुला घरात घेणार नाही, त्यापेक्षा तू दुसरीकडे लग्न कर असं सांगून धमकावले. यावेळी त्याच्यासोबत अन्य काही लोक सोबत असण्याचा संशय नातेवाईकांनी व्यक्त केला. त्यामुळे सानिकावर मोठे दडपण आणण्याचा प्रयत्न केल्यामुळेच या नैराश्यातून तिने आत्महत्या केली असल्याचं तक्रारीत सांगत आत्महत्यास प्रवृत्त केल्याबद्दल रोहित उर्फ अक्षय मुसळे तसेच त्याच्या आई-वडिलांच्या विरोधात तक्रार दाखल केली आहे. तक्रारीवरून संशयित अक्षय तसेच आई-वडिलांच्यावर करवीर पोलिसांमध्ये गुन्हा दाखल केला आहे.